पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहर हद्दीत गणेशोत्सव मिरवणुकांमध्ये प्लाझमा बीम लाईट, लेझर बीम लाईटच्या वापरास प्रतिबंध घातले आहेत.
भारतीय नागरिक संरक्षण संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट एक अन्वये प्राप्त अधिकारानुसार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहर हद्दीत दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री बारा वाजेपर्यंत सोलापूर शहरात सर्व प्रकारच्या मिरवणुकांमध्ये व्यक्ती, समुदाय, मंडळ यांच्यामार्फत प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापरास प्रतिबंध केला असल्याचे आदेश निर्गमित केले आहेत. सोलापूर शहरात सत्तावीस ऑगस्ट ते सहा सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर जयंती हे सण साजरे केले जाणार आहेत. तसंच शहरात तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस आणि अनंत चतुर्दशी या दिवशी श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येतं. या कालावधीत मोठ्या प्रमाणात मिरवणुका काढण्यात येतात. या मिरवणुकांमध्ये प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यांच्या प्रखर प्रकाशामुळं वाहन चालकांचं वाहनावरील नियंत्रण सुटून वाहन मिरवणुकीमध्ये जाऊ शकतं. त्यामुळं अनुचित प्रकार घडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच मिरवणुकीत सहभागी झालेले आणि मिरवणूक पाहण्यासाठी आलेली लहान मुलं, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिक, सामान्य नागरिक यांच्या डोळ्यांना इजा होऊन त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यानं हे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. या आदेशाचा कोणीही कोणत्याही प्रकारे भंग केल्यास ती व्यक्ती भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम दोनशे तेवीस प्रमाणे शिक्षेला प्राप शिक्षेला पात्र होईल असंही आदेशात म्हटलं आहे.